मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेच्या माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकरांचा राजीनामा, स्थानिक विभाग प्रमुख आणि विभाग संघटकांबद्दल नाराजी. शिंदेंच्या शिवसेनेच्या उदय सामंतांनी घेतली राज ठाकरेंची भेट. राजकीय खिचडी शिजली नाही तर खरी खिचडी खाल्ली, सामंतांचा उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेंच्या अटीशर्तीनंतरही राज ठाकरेंच्या महायुतीच्या नेत्यांसोबत गाठीभेटी सुरूच. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरे यांच्या अटींना केराची टोपली दाखवली का? राजकीय निरीक्षकांकडून सवाल उपस्थित. सर्वसामान्यांना दिलासा, सलग तिसऱ्या महिन्यात महागाई दर 4% घटला. किरकोळ महागाई दर 6 वर्षांच्या निचांकी पातळीवर, रेपो रेट कमी होण्याची शक्यता. राज्यात दहावीचा निकाल 94.% यंदाही मुलींचीच बाजी. कोकण विभाग अव्वल तर कोल्हापूर विभाग दुसऱ्या स्थानावर. राज्यात यंदा 238 विद्यार्थ्यांना 35% गुण. मुंबईकरांना दिलासा, रे रोड पूल लवकरच वाहतुकीसाठी होणार खुला. Maharashtra रेल इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनकडून पुलाची उभारणी, मात्र पादचारी मार्गाचा विसर. घाटकोपरच्या होर्डिंग दुर्घटनेला 1 वर्ष पूर्ण, 17 जणांचा जीव जाऊनही निलंबित रेल्वे पोलीस आयुक्त कैसर खालिद यांच्यावर अद्याप कुठलीही कारवाई नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.